हा, काय नाही, आम्ही मुद्दाम भाषण करायला आम्हाला सिद्धोजीराव पाटील. तुम्हाला काही आलं नाही तर हरकत नाही तुम्हाला म्हणणार. आणि एक वैशिष्ट्य, आम्ही बोलू नाही, आता भूक लागली मला पण ना. आता माझ्या हातात चौघे माझे विद्यार्थी माझ्याबरोबर सर्व्हिस केला, एक अभिमान आहे. परंतु त्यांना अगदी माझे विद्यार्थी म्हटलं तर काही नाही, रिस्पेक्ट, अजून आम्ही रिस्पेक्ट सोडून बोलत नाही यांच्याबरोबर. आणि एक जरा 22 वर्षाचा अनुभव आहे, एक एक मिनिट बोलायला तर आम्हाला 22 मिनिट पाहिजे, परंतु बोलत नाही आम्ही. आणि एक जरा आता आमच्या प्रवीण वगैरे देणगी द्यायला श्रीमंत आहे. आम्ही नवीन 82ला आमच्या गुरुप्रसाद सर एक काठी घेऊन ध्वज लावत होता. हे दिसोला आम्हाला बघायला झालं नाही. त्यावेळी झेंडा कट्ट्याला 8 आणे सुद्धा देणगी घेतो आम्ही ह्या गावात. परंतु डिसोजा पण वर्कर इथे गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये काम सुरू आहे. सर, तुम्ही थोडं काय करता करा, इथे सिमेंट तरी काय मागून आणा, एक हे बांधतो. आम्हाला घाम सुटत होता, 50-50 रुपये गोळा, आम्हाला पण पगार कमी, भयंकर आहे. आणि 35 रुपयाला एक चेअर डिसोजा वगैरे आणि 250 रुपयाला एक टेबल, असं एक पहिला रिस्क डिसोजाला मला होता. नंतर आमच्या खांद्यावर वजे बी सर उचलून घेतला. बी सर आल्याबरोबर मोफत झालं. त्यांची व्यवस्थित सगळं टूर म्हणा, काही म्हणा, सगळं करत होतो. नंतर एकच गोष्ट सांगायचं म्हटलं तर मी नवीन होतो, मला मराठी पण आता पण चुकतो, आम्ही काय सर्वज्ञ नव्हे. काय होत होता पहिला गणतीत जनगणतीला जात होतो मी. त्यावेळी गेलं तर तुम्हाला किती मुलं, तुमच्या बायकोला किती मुलं, मला मराठी. आणि हे चर्चा कुठे होणार? देऊळमध्ये, देऊळमध्ये होणार आहे. कन्नड सर आणले बरोबर आहे. काय तुम्हाला किती मुलं, बायकोला किती मुलं विचार. आज मला समजलं कन्नड सरला हे झालं. आणि एक एक गोष्ट मला आठवण होते. पहिला प्रवीण सारखी आमच्या विठ्ठल ट्रेझरी दुकान, त्यांनी तुम्हाला काय पाहिजे मागा म्हणत होता. एवढे ह्यांच्या पण दिलं, सगळ्यांनी पण दिलं, रागवलं का कोण कोण दिलं त्यांच्या हे करायला म्हणून हे दिलं. आता अजून पुष्कळ बोलायचं आहे, भूक लागली म्हणून सोडतो. जय हिंद, जय कर्नाटक.
धन्यवाद सर. या.